गेल्या अनेक वर्षांपासून खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता झालेली नाही. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाचा प्रश्न भिजत पडला होता. त्यातून अनेक शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांविनाच काम सुरू होतं. मात्र आता राज्य सरकारनं खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता अंतिम करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सुधारित आकृतीबंधानुसार आणि आधार प्रमाणभूत विद्यार्थी पटसंख्या ग्राह्य धरून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. त्यातून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 32,376 पदं मंजूर झाली असून ती लवकरच भरली जाणार आहेत.
शालेय शिक्षण विभागाच्या 28 जानेवारी 2019च्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधावरील न्यायालयातील स्थगिती फेब्रुवारी 2024मध्ये उठवण्यात आली. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे त्याची पुढील कार्यवाही होऊ शकली नाही. मात्र आता सुधारित आकृतीबंधानुसार खाजगी अनुदानित संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. या पदभरतीसाठी आधार व्हॅलिड पटसंख्येची अट आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये कनिष्ठ, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यकांची पदं अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची एकूण 32,376 पदं भरली जाणार आहेत. त्यासाठी इयत्ता 5वी ते 12वीच्या वर्गातील 500 पटसंख्येसाठी एक कनिष्ठ लिपिक, तर 501 ते 1000 पटसंख्येसाठी एक कनिष्ठ आणि एक वरिष्ठ लिपिक, 1001 ते 1600 पटसंख्येसाठी 2 कनिष्ठ आणि एक वरिष्ठ लिपिक, 1601 ते 2200 पटसंख्येसाठी 2 कनिष्ठ आणि एक वरिष्ठ लिपिक, 2201 ते 2800 पटसंख्येसाठी 3 कनिष्ठ, एक वरिष्ठ आणि एक मुख्य लिपिक, तर 2800 पेक्षा पटसंख्येसाठी पुढील प्रत्येकी 600 पटसंख्येसाठी एक अतिरिक्त कनिष्ठ लिपिक भरता येणार आहे. इयत्ता 6वी ते 12वीतील विद्यार्थ्यांची संख्या 1000 पेक्षा जास्त असल्यास एक ग्रंथपाल, तर इयत्ता 9वी ते 10वीच्या वर्गातील 201 ते 700 पटसंख्येसाठी एक प्रयोगशाळा सहाय्यक आणि 701 ते 1500 पटसंख्येसाठी एक आणि त्याहून जास्त पटसंख्येसाठी एक अशी पदं भरता येणार आहेत. उच्च माध्यमिक शास्त्र शाखेतील भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र विषयांसाठी 2040 प्रयोगशाळा सहाय्यक पदं भरली जाणार आहेत. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगानं संच मान्यता पूर्ण करण्यात आली असून याच आठवड्यात ती अंतिम होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं.